अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे माझ घडो त्यांची सेवा, तुका म्हणे माझ घडो त्यांची सेवा,
तुका म्हणे माझा घडो त्यांची सेवा, तुका म्हणे माझा घडो त्यांची सेवा.
हो तरी माझा दैवा पारे नाही, तरी माझा दैवा पारे नाही, पारे नाही. कुळी कन्या पुत्र होती जय सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जय सात्विक,
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
तयाचा
जय हो.
तयाचा तयाचा हरिक हरिक हरी हरिक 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 हरिक. आजी सोनियाचा दिनू वर्ष अमृताचा धनु, आजी सोनियाचा दिनू, आजी सोनियाचा दिनू वर्ष अमृताचा धनु, आजी सोनियाचा दिनू. हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, हरी पाहिला रे. आजी सोनियाचा दिनू वर्ष अमृताचा धनु, आजी दिनू आजी सोनियाचा दिनू वर्ष अमृताचा धनु आजी सोनियाचा दिनू.
गजानना श्री गणराया आदी बंधू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदी बंधू तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री गणराया आदी बंधू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदी बंधू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदी बंधू तुझ मोरया.
पोटा पुरते
देवी देवा पोटा पुरते
पोटा देवी देवा, लई नाही लई नाही मागत देवा, लई नाही लई नाही मागत देवा, लई नाही लई नाही मागत देवा.
जय हो,
सांगते रे देवा तुला याच घडीला, सांगते रे कृष्णा तुला याच घडीला, हे घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, हो घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला.
जय हो. किती आनंदी आनंद,
जय
किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या.
आई रे बेमान दुनिया
जय हो.
हरि बोल.
आई रे बेमान दुनिया आई रे, साधु संत को कोई नहीं माने,
माने हिजड गोपमान रे.
हिजड़े को बहुमान, साधु संत को कोई नहीं माने, कोई नहीं माने, हिजड़ों को बहु आई रे बेमान दुनिया आई रे,
मान रे.
हरि बोल.
आई रे बेमान दुनिया आई रे, आई रे बेमान दुनिया आई रे, आई रे बेमान दुनिया आई.
आई रे.
लागा चुनरी में दाग छुपाऊं कैसे, लागा चुनरी में दाग, चुनरी में दाग छुपाऊं कैसे, घर जाऊं कैसे, लागा चुनरी में दाग छुपाऊं कैसे, लागा चुनरी में दाग.
सोड रवी सोड बाळा करू दे मंथना, करू दे मंथना. सोड रवी सोड बाळा करू दे मंथना, करू दे मंथना, करू दे मंथना रे बाळा, करू दे मंथना, करू दे मंथना रे बाळा, करू दे मंथना, करू दे मंथना रे बाळा, करू दे मंथना रे बाळा, करू दे मंथना.
हा सोड रवी सोड बाळा करू दे मंथना, करू दे मंथना. सोड रवी सोड बाळा करू दे मंथना, बाळा करू दे मंथना.
जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
हरि बोल.
होतायाचा हरी का हरी का हरी का. पद म प ग म ग प म ग रे सा
नि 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 सा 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 नि नि रे रे सा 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 ग ग ग रे रे म ग ग ग प प प म म म ध ध ध प ध म प ग म ग प म ग रे सा ग म ध नि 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 सा ध नि नि ध ध प म म ग ग रे रे सा सा ध नि नि ध ध प प म म ग ग रे रे सा सा ध नि नि ध ध प प म म ग ग रे रे सा ग म ध नि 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 सा ध नि नि ध ध प प म म ग ग रे रे सा सा ध नि नि ध ध प प म म ग ग रे रे सा
सा ध नि ध ध प प म म ग ग रे रे सा
ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा
सा नि नि ध ध प प म म ग ग रे रे सा सा ध नि नि ध ध प प म म ग ग रे रे सा सा ध नि नि ध ध प प म म ग ग रे सा
ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा.
तायाचा हरी का हरी का हरी का हरी का.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि
सा ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा ग म ध नि सा
सा ग म ध नि. ग म ध नि सा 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 ग म ध नि
सा ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ ग म ध नि सा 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 ग म ध नि. एक दोन तीन चार ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा
ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि.
एक दोन ग म ध नि सा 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 ग म ध नि सा
ग म ध नि सा.
ताळी वाजवा.
हरिका वाटे देवा, तयाचा हरी वाटे देवा, वाटे देवा, कुळी कन्या पुत्र
तयाचा हरिक वाटे देवा.
होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, होती जे सात्विक,
होती जे सात्विक.
काय म्हणता शेवटी तुकोबाराय? तुका म्हणे माझ घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. आता एकदा सगळ्यांनी हात वर करा, एकदा गणपती बाप्पांचं भजन करू, कारण कार्यक्रम गणपती बाप्पा निमित्तच आहे, बरोबर ना? हात वर करा. वाह, काय हात दिलेत भाऊ देवांनी तुम्हाला. सरळ मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे,
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया,
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया,
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया,
जय हो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया माता धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा.
हरी बोल.
गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. तुका म्हणे मज, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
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 विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा Vithoba Rakhumai, जय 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 विठोबा रखुमाई, Vithoba Rakhumai, जय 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 विठोबा रखुमाई, ठोबा ठोबा
विठोबा रखुमाई, Dhok Maharaj, Dhok Maharaj, Dhok Maharaj, Dhok Maharaj, Dhok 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 Dhok.
Vithoba Rakhumai, जय जय विठोबा. यथामध्ये यथा अवकाश अभंग सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे गुरुवरांच्या आशीर्वादानं, तसंच भगवंताच्या आशीर्वादानं मी अभंग सोडवण्याचा प्रयत्न केला. जे काही चुकीचं असेल ते तुमचं लेकरू म्हणून क्षमा करा, जे काही बरोबर असेल ते हरिभक्त पारायण साध्वी सोनाली करपे यांचे समजा किंवा भगवंताचे समजा किंवा तुम्ही घेऊन जा, जे काही बरोबर असेल ते बरोबर घेऊन जा. असंच कीर्तनामध्ये सांगितलं. कीर्तनामधून काही ना काही माणसानं नेलं पाहिजे. एका बाईनं कीर्तनामधली बुंदी चोरून नेली. शेजारचीनं विचारलं, केस राग का अगं तू बुंदी चोरली म्हणे. अगं मी कशाची बुंदी चोरली? अगं ऐकलं मी तू बुंदी चोरून आणली. मग बुंदी चोरून आणली मग यात काय नवल? महाराजांनी सांगितलं कीर्तनातून काही काहीतरी घेऊन जा, मग आणली मी बुंदी. तसे तुम्ही नाही तर म्हणून असं म्हणजे वेगवेगळा कोणी अर्थ काढतं. म्हणून कीर्तनातून काही जरी नेलं नाही, सत्यता प्रामाणिकपणा एवढं वाक्य माझं घरी घेऊन जा. कोणाचं वाईट करू नका. तुम्ही जर कुणाचं वाईट केलं नाही ना तर देव तुमचं चांगलं केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कुणाचं वाईट करू नका. जे चुकीचं असेल लेकरू म्हणून क्षमा करा. हे पहा, मी नेहमी सांगत असते, ज्याला एक मुलगी असेल त्यांनी दुसरी समजा, ज्याला दोन असतील त्यांनी तिसरी समजा, ज्याला चार असतील त्यांनी पाचवी समजा, आणि ज्याला काहीच नसेल त्यांनी दत्तक घेतलं तरी जमन. म्हणून पण तुमचं लेकरू म्हणून क्षमा करा. तसेच आज या ठिकाणी अन्नपूर्णा माता मुलींची वारकरी शिक्षण संस्था या संस्थेमध्ये शिकत असलेल्या या माझ्या बहिणीसारख्या असणाऱ्या मैत्रिणी सर्व उपस्थित राहिल्या. आमच्या गायक मंडळी असतील, तसेच मृदुंगाचार्य असतील, आमच्या पीटीवाल्या ताई असतील, या ठिकाणी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करते. तसेच विशेष म्हणजे आज या ठिकाणी गणपतीचा कार्यक्रम आहे. आता ज्यावेळेस सप्त्याला आले होते त्यावेळेस एवढी गर्दी मला बाबा दिसली नव्हती, परंतु आज गणपती निमित्त म्हटले की अख्खं गावच आलं की काय, म्हणून तुम्ही तुमच्यासाठी टाळी वाजवा. आनंद झाला मला, एवढी उपस्थित सर्वांनी दिली, सर्वांचे आभार व्यक्त करते. आणि उशीर पण खूप झालेला, अकराच पुढे मी कीर्तन केलं, एक तास तुमच्या जास्त घेतला. का घेतला? मी विचार केला आता कीर्तन फक्त आजच्याच दिवस आहे, बरोबर ना, काय सप्त्यामधलं नाही, मग किती जरी तास केला तर आपलंच गाव आहे, काय आपलंच गाव आहे म्हणून एक तास जास्त घेतला, कारण कुणा कुणाला कमरेचा ताण असतो, कुणाला गुडघ्याचा असतो, कुणाला मानीचा असतो. काही काही कीर्तनाला येतात परंतु खांब टेकाला भेटतो का नाही, पण ज्यांना भेटला नसेल ते म्हणत असेल काय महाराज आहे, पण नाही भेटला बाबा तुम्ही तरी एक कीर्तन ऐकलं, तुमचे सुद्धा धन्यवाद व्यक्त करते. तसेच आमचे माईक सिस्टीमवाले सुरुवातीपासून त्यांना सांगावं लागलं नाही सिस्टीम अशी लावा म्हणून, त्यांच्यासाठी सुद्धा एकदा टाळी वाजवा. सर्व आमचे YouTube चॅनलवाले लहुदादा असतील, सर्वांचे धन्यवाद व्यक्त करते. आता तुम म्हणजे ओळखीचं आहे माझ्या गाव, काही काही लोक पण ओळखीचे आहेत. आता नाव नाही घेतलं बाबा पण सर्वांचे, आमचे मुरलीधर काका असतील बरोबर ना, ते काका तसेच त्यांच्या शेजारी बसलेले काका, तुमचं नाव माहित नाही परंतु तुम्ही एवढं मन लावून, आता तुम्ही म्हणता ना आम्ही काय मन लावून कीर्तन ऐकलं नाही का, नाही तुम्ही पण ऐकलं, तुम्हा सर्वांचे धन्यवाद व्यक्त करते आणि याच ठिकाणी सेवेला पूर्णविराम देते. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
हो, आमचे विण्यावाले बाबा राहिले ना, त्यांचे सुद्धा मी धन्यवाद व्यक्त करते, कारण विणा खूपच मोठा आहे. विणा त्यांनी सुद्धा एवढे तीन तास, नऊ दहा अकरा बारा चार तास म्हणावं लागेल, चार तास त्यांनी सुद्धा विणा घेऊन उभा राहिले, त्यांचे सुद्धा धन्यवाद. आणि चार तास तुम्ही सुद्धा बसले म्हणून तुमचे पुन्हा एकदा धन्यवाद.